होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वाळव्यात पहलगाम हल्ल्याचा जोरदार निषेध. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी आज हुतात्मा चौक दुमदुमला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा समन्वय गौरव नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी पहलगाम हल्ल्याचा जोरदार निषेध केला. हुतात्मा चौकात पाकिस्तानच्या ध्वजाची होळी करण्यात आली. संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. गौरव नायकवडी म्हणाले की, पाक पुरस्कृत दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या शक्तीचा नायनाट केला पाहिजे. निरपराध लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नाहीसं करण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत. पहलगाम हल्ल्याचा फटका बसलेल्या नागरिकांना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जातीनं लक्ष घालून मायभूमीत आणले. लोकांप्रती असलेली बांधिलकी यातून त्यांनी दाखवून दिली. इसाक वलांडकर, राजू वलांडकर, दत्ता चव्हाण, उमेश कानडे, सनी आहिर यांची भाषणे झाली. सरपंच संदेश कांबळे, पोपट आहिर, नंदू पाटील, संजय आहिर, उमेश घोरपडे, राजू मुळीक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या हुतात्मा संकुलाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं पहिल्यांदा मी त्यांचा निषेध करतो. त्या ठिकाणी जे आपलेच बांधव मृत्युमुखी पडले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खऱ्या अर्थानं घेऊन आले. ते असे मुख्यमंत्री आहेत, तिथल्या मुस्लिम समाजातल्या आपल्याच एका बांधवाचं घर तिथं पडलं होतं, त्याला लगेच तिथं घर बांधणी.